CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
मौदा येथे कडकडीत बंद. सुप्रीम कोर्टातील सात जजेसच्या बेंचने एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अनुसूचित जाती जमातीचे वर्गीकरण करून त्यांना क्रिमीलेयर लावणे संदर्भात निर्णय दिला. या विरोधात मौदा बंद दरम्यान रॅली काढून तहसील कार्यालय मौदासमोर धरणे देण्यात आले. हा निर्णय अन्यायकारक असून अनुसूचित जाती जनजाती अंतर्गत विवाद व भेदभाव करणार आहे. तसंच भारतीय संविधानाच्या विरोधात असून असंवैधानिक आहे. त्यामुळे आपण विनाविलंब संसदेचे विशेष सत्र बोलावून हा निर्णय रद्द करावा, अशा प्रकारचं निवेदन तहसीलदार मौदा यांच्या मार्फत माननीय राष्ट्रपती यांना देण्यात आला. बघूयात त्यांच्या मागण्या. अनुसूचित जातीचे वर्गीकरण करून अनुसूचित जाती जमातींना क्रिमिलेयर न लावण्याबाबत संसदेत घटना दुरुस्ती करून सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय रद्द करणे. दुसरी मागणी, न्यायाधीशांच्या नियुक्तीसाठी कॉलेजियम पद्धत बंद करून न्यायाधीशांची नियुक्ती ऑल इंडिया ज्युडिशरी सर्व्हिसचे गठन करून यात आरक्षण लागू करावे. तिसरी मागणी, S S C S T O B C भटक्या आरक्षणाला कायदेशीर करण्यासाठी संविधानाच्या शेड्यूल नऊ मध्ये त्याचा अंतर्भाव करावा. चौथी मागणी, जिनकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारीनुसार जातीनिहाय जनगणना करावी. पाचवी मागणी, खाजगी संस्था प्रायव्हेट सेक्टर मत आरक्षण लागू करावं. सहावी मागणी, जातीचे निर्मूलन करण्यासाठी टीसीवर जात लिहिणे बंद करावे व जातीचे दाखले देणे बंद करून फक्त प्रवर्गाचे प्रमाणपत्र देण्यात यावे. सातवी मागणी, अनुसूचित जाती जमाती व मागासवर्गीयांची रिक्त असलेल्या पदांचा अनुशेष भरण्यासाठी आरक्षित व खुल्या प्रवर्गातील जागांच्या स्थितीचे श्वेतपत्र जाहीर करावे, अशा मागण्यांचे निवेदन राष्ट्रपतींना देण्यात आले. या दरम्यान Bahujan Samaj Party B S P, Sambhaji Brigade, Bahujan Republican Society Party, Vanchit Bahujan Aghadi, Samta Sainik Dal, भारतीय ओबीसी शोषित संघटन व ओबीसी जनमोर्चा नागपूर इत्यादी राजकीय पक्ष व सामाजिक संघटनांचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. CT India News साठी तालुका प्रतिनिधी राहुल पानतावणे.